इथे प्रवीण, सतीश, पिंट्या, अजय सगळे मिळून मकर बांधायचं काम चालू आहे. यावर्षी आमचा भाऊ अशोक यांनी लग्न केलं आणि त्या लग्नाची पूजा घातली आहे त्यांनी. तर सर्व मंडळी मुंबईवरून आम्ही गावी आलो आहोत आणि आता ही पूजेची तयारी चालू आहे. दुपारी 4 वाजताना आमचे भटजी काका येतील आणि त्या ठिकाणी पूजेला चालू होईल आणि तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय मी त्याच्यामध्ये. हे आता मकर बांधून पूर्ण झालेला व्हिडिओ आहे.
चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते प्रीती, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचे, नवरोबाला शेवटी अहोच बोलायचे. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवितो बासरी, यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवितो बासरी, प्रवीण रावांसोबत सुखी आहे सासरी.
आमचे लास्ट नंबर काका सुनील काका आणि दुखंडे मामा या ठिकाणी गप्पा गोष्टी झोपाळ्यावर बसून मारतायत.
झोपलो होतो जरा. हो, चालेल नंतर, पण झोपलो होतो जरा.
आमचे लास्ट नंबर काका सुनील काका आणि दुखंडे मामा या ठिकाणी गप्पा गोष्टी झोपाळ्यावर बसून मारतायत.
झोपलो होतो जरा. हो, चालेल नंतर, पण झोपलो होतो जरा.
नाशनाय नमः, दुरज्ञानारक्षणाय नमः, संताय नमः, जीवनाय नमः, परिवस्थिताय नमः, अनंतरूपाय नमः, अनंतश्रेय नमः, जितवन्य नमः, भयाय नमः, नमः, विदेशाय नमः, नरेशाय नमः, देशाय नमः, अनुभूय नमः, सूर्याय नमः, वीरांगणाय नमः, जननाय नमः, जननाय नमः, देह नमः, भीमाय नमः, भीमपराक्रमाय नमः, आधारनिलयाय नमः, नंदाय नमः, पुष्पराय नमः, सप्तदाचाराय नमः, प्राणदाय नमः, प्रणवाय नमः, प्राणाय नमः, प्रवणाय नमः, प्राणपतये नमः, प्राणपतये नमः, प्राणजीवनाय नमः,
आमचे नाना आणि रमेश काका बोलतात.
ताराय नमः, सवित्रे नमः, प्रभुताय नमः, यज्ञाय नमः, यज्ञपतये नमः, यज्ञांगाय नमः, यज्ञवाहनाय नमः, यज्ञपुरुषाय नमः, यज्ञगुरुवे नमः, यज्ञ नमः, यज्ञसाधनाय नमः, यज्ञ
घेतला, घेतला, गणपती घेतलाय.
यंदा पाऊस पडलो तर रान वाढला जबरदस्त.
खंय रान वाढला?
आपल्या सगळ्याकडे.
हो, आता ढोरा नाहीत ना, त्याच्यामुळे आता रान भरपूर वाढता.
ह्या रान ना दसऱ्याच्या ह्याच्यात वाढता, नवरात्र.
नवरात्रात.
हा, आता हे नवरात्र असं वाटायला लागलं.
आता ढोरात नाही ना, पहिले किती 20-25 ढोरा होती आपली आणि दुनियेची ढोरा यायची, म्हशी बिशी सगळे मोकळे होतो.
मोकळे, मोकळे. आणि आता एकदम
आता सगळा ढोरा नाही, वाडीत पोरा नाही, सगळाच कमी झाला, त्याच्यामुळे आता.
काल मी ह्या कारण गेले ना, शेरवड बघूक गेले ना, आणि हरणा गेले ना, भीती वाटायला लागली. एवढा सराव झाला.
हा?
एवढा सराव?
होय, होय, माप रान वाढला.
पाय घालून भीती वाटायला लागली.
हो.
भरोसा काय?
रान जबरदस्त वाढलं.
रान वाढलंय. नाही तर नवरात्र नंतर असल्याक वाटतंय रान.
हो.
हा, पण आता जाम झालं. आणि पाऊस पडलो लवकर होतो ना यंदा.
पाऊस यंदा भरपूर पडलो. नॉन स्टॉप 2 महिने यंदा पाऊस पडलो.
हो.
मुंबईत पण तेवढाच पडलो पण.
आणि ह्याच्या टायमाकच चालू झालो, मे महिन्यातच आपण बारीक बारीक चालू.
मे महिन्यात चालूच झालं, हो.
16 तारखेपासून चालू झालं.
हो, हो.
14 तारखेला पूजा झाली, 2 दिवसांनीच चालू झालं.
हो. सोमू इलो. सोम्या खंय गेल्लो? काम होता. पण यंदा मंडळी कमी आहे ना वाडीत, तरी पण भरपूर इली आहे ना?
हो.
समीर नाही, समीर, राजू नाही.
राजू नाही, हा. तकडे तकडे एक दोन मंडळी कमी आहे. बाकी अकडे आमचे फुल हा.
हा, हा, अकडे फुल हा. तुमच्याकडे फुल.
ह्या लाईनीक फुल हा.
हा,
तुमच्याकडे पण जरा दोन दोघं कमी,
वरच्या लाईनीक मंडळी फुल हा.
नयन आणि दिनू वाटतं. तरुण आणि दिलीप आणि
अनिल
<laughs>
पूजा चालू आहे आणि आता सर्व मंडळी वगैरे आपली, आमचे सगळे काका मामा चुलते सगळे बसले आहेत इथे, पाहुणे मंडळी वगैरे पूजेसाठी.
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं.
पूजा चालू झालेली आहे, अगदी जवळजवळ झाला 1 तास. आणि आता ए खय गेलो? आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे पूर्वी ढोरा भरपूर होती, पण आता कोणाचीच गुरं राहिलेली नाही. सगळी गुरं वाडी आमची रिकामी झाली. नाही तर हे रान एवढं सुंदर मस्त की चाराक रान होता या ठिकाणी. आणि त्या गुरं नसल्यामुळे रान भरपूर वाढत असता. जवळजवळ 25-30 ढोरा आपली होती वाडी, त्याच्यामुळे व्हायचं रान कमी व्हायचं. आणि आता रान नसल्यामुळे, ढोरा नसल्यामुळे रान भरपूर वाढायला लागला, बरोबर की नाही?
होय, होय, बरोबर.
ह्यो कोण?
गोविंदा.
गोविंदा.
गोविंदा, गोविंदा.
आणि गोपाळा काय?
गोविंदा तो गोविंदा, गोविंदा, गोविंदा. साम, दाम, दंड, भेद मधलो गोविंदा.
साफसफाई केलं ना घराकडे?
हो, एकदम पूर्ण. क्या ब्लॉग बनवू शकता तुम्ही.
आमचो चुलतो काका ह्यो आमचो, त्याचा घर आहे हा. सगळ्यात वाडीत सुरुत पहिल्या गावतला किशोर नाईक यांचा घर. आता कोण नाही, सगळे इली आहेत आमची आजी बिजी. त्याच्या आधीच्या पण व्हिडिओ घेतलेला हा आम्ही. होय. आता मस्त की गडगो घालून घे असो पॉवरफुल एकदम खिडकी बांध, पॉवरफुल वाटतला मस्त की. आणि पूजा झालेली आहे आणि आता सर्वजण वाडीतली मंडळी आमची आरतीसाठी इलेली आहे. ते ह्या करतो.
जय.
व्हिडिओ टाका. Hello, hello. Hello, hello. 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 इकडे, इकडे. इकडे, इकडे.
खेळलेला आणलेला होता. किती फिरवतोय, फिरवतोय.
बार दिन ये गाय दियो हजार.
ए, डबल कोण जेवायचं बाकी आहे?
कोणाला एक दिवस साधं नाही जेवायचं.
ए, माझं घे आता.
फोडलंच ना झाडू. पहिले पण म्हणता, फोड, फोड.
नाथ रंगला हरिहरा, नाथ रंगला हरिहरा,
सांगण गणेश देवा तुला लाभो सुख शांती.
सांगण
गणेश देवा तुला, सांगण गणेश देवा तुला, लाभो सुख शांती तुझ्या या भक्ताला, लाभो सुख शांती तुझ्या या भक्ताला, तुझ्या या भक्ताला.